तुम्ही पिंजऱ्यामध्ये का बसलात?
हे आज आमच्या भावावर बिबट्याचा हल्ला झाला.
तुमची आता मागणी काय?
कायमस्वरूपी तोडगा पाहिजे, बिबट्यापासून संरक्षण पाहिजे शेतकऱ्यांना.
अधिकारी काहीतरी मार्ग काढतील, तुम्ही बाहेर निघायला पाहिजे ना.
अधिकारी आता हे काय पहिली हे पहिलं आंदोलन नाही तालुक्यात, अनेक आंदोलन झाले. स्वतः तालुक्याच्या आमदारांनी उपोषण केले, त्यांच्या ज्यांनी नाही मार्ग निघाला. अजून जर आता अजून 10-20 कितीतरी मृत्यू या बिबट्यामुळे झालेत, अजून कवर वाट बघायची.
तुम्हाला अशी विनंती आहे की तुम्ही तुमचं आंदोलन थांबवावं ना, त्याला काय हा पर्याय होऊ शकत नाही.
तो पर्याय काय तुम्ही सांगा मला, पर्याय सांगायचं प्रशासनाने.
आता वन खातं आहे, वन खातं आहे, शासन आहे, पोलीस आहे.
काय करते वन खातं म्हणलं, वन खातं म्हटलं पिंजरा लावल्यानंतर पिंजरा लावून उपयोग नाही.
हा,
स्वतः वन खात्याचा अधिकारी म्हटलाय, मग उपयोग काय? काय आणला तो हा पिंजरा तिथं काय आणला तुम्ही? बरं आणला तर आणला, ह्या पिंजऱ्यात ठेवायला बक्ष नको का? बक्ष नको का वाणी साहेब मला सांगा? बसलो आतमध्ये, अजून काय चुकले आमचं? आंदोलन करणं आमचं हे पर्याय नाही आमच्याकडे आता दुसरं काही.
ते अधिकारी म्हटले तर आमच्या हातात नाही.
काय म्हणाले अधिकारी?
अधिकारी त्या अधिकाऱ्यांना तिथं आल्यानंतर फोन केलता सरपंचाने आमच्या. अधिकारी म्हटले ते आमच्या हातात नाही, म्हणले आम्ही काय करू, किंवा पिंजरा लावून उपयोग नाही काही. अशा अनेक गोष्टी, या गोष्टीतून हे आंदोलन आणि आता चालू झाले. वाणी साहेब, जरी तुम्ही इथं आणले पोलीस स्टेशनला, त्या अधिकाऱ्यावर जरी कारवाई झाली त्याच्याने आमचा काही सोल्युशन निघणार नाही. आम्हाला कायमस्वरूपी तोडगा पाहिजे.
तुम्ही सगळे पोलीस स्टेशनला एवढ्या संख्येने आलात, बिबट्याचा बंदोबस्त होणं गरजेचं आहे, शासनाने उपाययोजना करणं अपेक्षित आहे, अधिकारी हातबल झालेत.
अहो, शासनच हातबल झाले. अधिकारी म्हणजे कोण आणि शासन म्हणजे कोण? फक्त आमच्यासारख्या पुढाऱ्यांनी यायचं, त्याच्यावर राजकारण करायचं, निघून जायचं. जीव जात आहेत. आपल्या परिसरामध्ये 48 पेक्षा जास्त लोक बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेत. जनावरांची तर मोजदादच नाही. हे सगळं कुठपर्यंत चालणार आहे? आज तो आमचा राजू तिथं बसला, तो किसन नाना थोडक्यात बचावलाय. अजूनही खात्री नाही, अजून ते बोलत नाहीत. हल्ला होऊन ते किती वेळ तिथं पडले होते कोणालाही माहीत नाही. नंतर एक मजूर आमच्या सरपंचाचा दिगंबर भोर यांचा मजूर तिथं योगायोगाने खाद्य आणण्यासाठी गेला जनावरांचं, आणि कुणीतरी विवळतंय कणतंय म्हणून तो तिथे गेला. त्यांनी पाहिलं, मग त्यांनी सगळ्यांना बोलून घेतलं. या सगळ्या बाया बापड्यां सरपंच तिथे गेले. मला वाटतं हल्ला होऊन कदाचित त्याच्यावरती तास झालाय, अर्धा तास झालाय, कोणालाच माहीत नाही. प्रचंड रक्तस्राव झालाय त्या नानाचा. तुम्ही व्हिडिओ ते बघू शकता, इतका रक्तस्राव झालाय, त्याच्यामुळे ते बेशुद्ध अवस्थेत आहेत. आणि याच्यावरती अधिकारी मूर्खासारखी उत्तरे देत आहेत. त्याला काय म्हणायचं काय नक्की? अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे ना, आपली काय जबाबदारी आहे. अशा वेळेला काही घडलं तर बाबा तिथं आलं पाहिजे. त्यांचे ठोकळ म्हणून अधिकारी, त्याला इकडचं काही माहीत नाही, काय नाही, ते आले शांततेने. बरं, स्वतः दिगंबरजी भोर सरपंच आणि मी स्वतः अधिकाऱ्यांशी बोलतोय की साहेब तुम्ही इथे या, तुम्ही आलात तर वातावरण शांत होईल. पण त्यांनी नको ती उत्तरं दिली. नंतर तर अतुल शेठ बेनके, संतोष नाना हे देखील त्यांच्याशी बोललेत.
साहेब साक्षीला आहेत, त्यांनी सरळ सांगितलं की पिंजरा लावणं हा उपाय नाही. मग तो पिंजरा कशाला झक मारायला त्यांनी तिथं दिला होता? मग त्या पिंजऱ्यामध्ये आमचा तो कार्यकर्ता बसलाय राजू, त्याच्या घरातला व्यक्ती आज तिथं विवळत पडलाय किंवा हे झालेले आहेत, जखमी झाले.
काल माऊली शेठ, ज्यावेळेस भावनेने ही लोक त्या इथं आली, त्या रस्त्यावर बसली, ते एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याला आपण फोन लावून विचारतो की या लोकांचं म्हणणं आक्रोश आहे, याच्यावर पर्याय.
ही पद्धत नाही ना.
तर खुशाल म्हटले पिंजरा लावून हा काय पर्याय होऊ शकत नाही. पिंजरा तुम्ही घेऊन आले, परत म्हटलं मग नेमकी पर्याय काय करायचा? म्हटलं मग आम्हाला आंदोलन. ते म्हटलं तुम्हाला आंदोलन करायचं तर करू शकता.
करा
म्हणजे एक अधिकारी जर DFO म्हणून एक काम करतोय, तो अधिकारी जर अशी उत्तरं देत असेल तर माझी तक्रार आहे ना, त्या अधिकाऱ्यावर पहिला गुन्हा दाखल करा, नंतर पुढचं काय करायचं ते पाहू.
नाही. आणि दुसरी एक गोष्ट आहे, जर एखाद्याच्या जीवाशी कोणी खेळत असेल किंबहुना मारामारी झाली तर ज्यांनी मारले त्याच्यावरती गुन्हा होतो. मग आज त्या आमच्या किसन नानावरती हल्ला झालाय, ही जबाबदारी कोणाची आहे? फॉरेस्ट खात कोणाकडे? त्या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करणं ही पोलीस स्टेशनची देखील जबाबदारी आहे. म्हणून आम्ही आलोय. सरपंच तो आमचा सूरज, किसन नानांचा मुलगा, आम्ही सगळे त्याच्यावरती गुन्हा दाखल करणार. आणि अधिकारी सांगतात तुम्ही आंदोलन करा, ही पद्धत नाही, ही एकदम 100% चुकीची पद्धत आहे.
त्या अधिकाऱ्याचं चुकलं असेल तर त्याच्यावर वेगळा काहीतरी मार्ग उद्या आपण जुन्नरला जाऊ, त्यांच्या ऑफिस पॅक करू किंवा आंदोलन करू ना.
काय काढणार, वेगळा काय मार्ग काढणार तुम्ही? हे आज उद्या उद्या करून हे असंच चाललंय,
हो वाणी साहेब, ज्या
आता इथं पण छोटी पोलीस यंत्रणा
रोजच्या रोज रोजच्या रोज हे असंच चाललेलं आहे.
ज्या स्पॉटवर तिथं झालंय त्या स्पॉटवर एकही आता फॉरेस्टचा अधिकारी तिथं कोणी नाहीये, त्यांची जबाबदारी नाही का तिथं?
हा, ते एक अधिकारी येतात ना, तो कोण शिंदे नावाचे.
ते आले त्यांचं काय, त्या स्पॉटवरती तो एक मिनिट साहेब, तो बिबट्या फिरतोय, तो त्याच परिसरात आहे.
हो, तिथं ती लोक
आहे का त्यांची कोणी टीम? बघा तुम्ही पाहिजे त्या ठोकळ साहेबांना विचारा, कोण आहे आपली टीम आहे का साहेब तिथं?
कोण नाही तिथं
यंत्रणा नको,
कधी. आता चला माझ्यावर दाखवा तिथं साहेबांच्या गाडीत
कोण आहे तिथे? फोन लावा रे जरा, दिगू भाऊ फोन लावा.
लोक बैठी झाले
कोणीच नाही, खोटं सांगतात ते सगळं. अजून दुसरा कोणावर हल्ला झाला तर काय करणार तुम्ही? परत हल्ला होऊ शकतो, नरभक्षक झाला तो बिबट्या.
नाही, आता मार्ग
तुमची जबाबदारी आहे ना.
शिंदे साहेब, तुम्ही पिंजरा लावा, ऐका माझं, तुमचा स्टाफ आहे ना तिकडचा तालुक्या याचा जो आहे खेडचा, ते तो पण मागवून घ्या, इथले पण मागवून घ्या तुम्ही.
नाही नाही, ते
ऐका, जास्तीत जास्त पिंजरे लावा आणि तिथं त्याला पकडण्याचा प्रयत्न करा. उद्या त्यांनी दुसऱ्यावर हल्ला करता कामा नये अशी त्यांची मागणी आहे.
बरोबर.
तर तिथं झाली पाहिजे का नको?
आणि नुसता पिंजरा लावून त्याच्यात बक्षीस ठेवायची व्यवस्था करा.
नाही नाही, नक्की सर,
नुसते पिंजरे, नुसता पिंजरा
हा, बक्ष ठेवा एखादा.
पिंजरा पाठवताना भक्ष्यासहित पाठवा.
लावून काय?
100% तिथं कुठं पिंजरा
तो राजेश जो बसला त्याचं कारण तेच आहे, नुसता मोकळा पिंजरा होता तो जाऊन बसला तिथं. काय उपयोग आहे तुमचा?
नाही, नागरिकांची.
त्याला द्यायला माणूस मेल्यावर द्यायला 25 लाख रुपये तुमच्याकडे, भक्ष्यासाठी 1500 रुपये नाही तुमच्याकडे.
तुम्ही काय म्हणले? हो माऊली एक मिनिट माऊली,
माऊलीजी एक मिनिट, एक मिनिट. हा सर, तुम्ही कुठल्या हुद्द्यावर आहे?
काय करतं खातं?
तुम्ही काय,
मी सहाय्यक वन संरक्षक या पदावर आहे.
मग तुम्ही काय काय करू शकता?
तुम्ही का नाही आले तातडीने? आपले साहेब जर येत नाही तुमचं.
नाही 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 नाही, काय झालं साहेब, आता DCF सरांचं वडिलांची तब्येत बिघडल्यामुळे ते पार्शल आहेत आज सकाळपासूनच.
हा
तर मगाशी मला ज्यावेळेस फोन आला त्यावेळेस मी निघून आलो. ॲक्च्युली सब डिव्हिजन थोडी वेगळी आहे, पण आता मला मेसेज मिळाल्याबरोबर चव्हाण साहेबांचा फोन आला, शेलार साहेबांचा, की अशी घटना घडली. मी ते निघून आलो जुन्नरकडनं. आता विषय कसा आहे, साहेबांकडनं बोलताना त्या ह्याच्यामध्ये सिच्युएशनमध्ये कदाचित काय अपशब्द बोलले गेले असेल तर मी विभागाच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो.
दिलगिरी व्यक्त करतो, बरोबर.
आपल्याकडे साहेब पिंजऱ्याचा विषय तुम्हाला आता ऐका ना, ऐका ना साहेब, नाही नाही, बरोबर आहे साहेब, अगदी बरोबर आहे साहेब.
अहो दिलगिरीने या सगळ्या गोष्टी होतात का? आपण एक अधिकारी खुर्चीवर लोकांसाठी बसलोय, किती जबाबदारीने बोललं पाहिजे आपण.
नक्कीच नक्कीच. आता सर काय झालंय, आता
नाही, ते कशी माहिती त्यांचे अधिकारी आहेत का ते?
हा?
पिंजऱ्याचा विषय असा आहे साहेब, आज पिंजरा संध्याकाळी 6-7 नंतर बिबट्याची मुवमेंट सुरू होते. आपण उद्या 8च्या अगोदर तिथं जवळपास
नाही नाही, तुम्ही एक काम करा, तसं नका करू.
नवीन तुमच्याकडे काय ती AI चौधर सर.
नाही नाही, ऐका ऐका, आता पिंजरे जे अवेलेबल असतील ते गोळा करू, त्यांच्या एरियामध्ये लावतो आम्ही.
आता रात्री लावा, जेवढे पिंजरे अवेलेबल असतील तेवढे लावून घ्या,
पोलीस प्रशासन तुम्हाला मदत करतो.
येतो आम्ही मदत.
ऐका, तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका.
नाही तसं टेन्शनचा नाही
हा,
नाही, दुसरा एक AI टेक्नॉलॉजीचं काय CCTV काय आलंय ते 5 युनिट आलेत.
विषय काय होता का हे बघा आता मी
पहिला ते 2 लावा तिथं, युवऱ्यामध्ये 2
नक्कीच
AI लावा ते.
लावा.
ते सगळे जेवढे उपाययोजना चालली ना साहेब, ते सगळे आपल्याशी चर्चा करून ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे तिथं आपण लावतोच आहे. फक्त पिंजऱ्याचा विषय आता रात्रीची मुवमेंट सुरू होते, आज तर तो डिस्टर्ब झाला, कदाचित उद्या सकाळी पिंजऱ्याला तो पिंजऱ्यात बंद करणं आपल्या महत्वाचं आहे. उद्या सकाळपर्यंत आपण फक्त वाट बघूया, सकाळी पिंजरा काय काय आपण सगळे नेऊन रेस्क्यू सेंटरला ठेवतो आपण माणिकडोहचे बिबट.
आणि साहेब, पकडलेले बिबटे आपण सोडणार कुठं?
सगळं जग जाहीर आहे, कुठं सोडायचं
आता ही तात्पुरत आता काय साहेब, मग आता काय होतं साहेब, मग आता इश्यू तोच होतो.
आतापर्यंत जेवढे ज्याही कन्फ्लिक्ट एरियामधून आपण पकडलेले आहेत.
पकडलेले बिबटे आपण म्हणतो माणिकडोहला ठेवले, नंतर आपण पुढे काय करतो सगळ्यांना माहिती आहे.
नक्की सर, खात्रीशीर आहे बघा, आपण आतापर्यंत ज्याही ठिकाणी बिबटे पकडलेले आहेत तर प्रत्येक बिबट्या कन्फ्लिक्ट एरियामध्ये ज्यावेळेस पकडतो तो कधीही परत नॅचरल हॅबिटेटमध्ये रिलीज करत नाही. तुम्ही कधीही खात्री करण्यासाठी माणिक डोहला येऊ शकता, त्याच्यात अजिबात काही शंका
मग आपण सोडतो कुठं? आपण सोडतो कुठं?
रजेवर आहेत का?
घ्यायचं कारण नाही. हो हा साहेब, त्यांच्या वडिलांची तब्येत जरा बदले, गावाकडेच आहेत ते अजून ते.
ते रजेवर आहेत. आता आम्ही खात्री केली, त्यांचे
हां
मग आपण बिबटे ठेवतो, सोडतो कुठं?
वडील काहीतरी आजारी आहेत.
मग बिबटे सोडतो कुठं?
काय काय बिबटे बंदिस्तच राहतात ज्या ज्या एखाद्या ह्युमन कन्फ्लिक्ट एरिया कुठले
मग तो झाला नरभक्षक बिबटे. बाकीचे सर्रास आपण जे लोकल पकडतो एवढे तर आपण तिकडे
नाही बघा, जिथं
त्यांचं असं आहे, ऐका ना,
ठेवू शकत नाही ना.
ते आपण
ऐका
माणसावर जिथं हल्ले झालेले आहेत
बिबट सफारीत ठेवतो वाणी साहेब, ते बिबट सफारीत ठेवतो.
ऐका ऐका, एखादं कुत्रं दुसऱ्याच्या गल्लीत गेलं
200 पेक्षा जास्त बिबटे पकडलेत ते सांगतायत. सांगा तुमची कपॅसिटी किती आहे?
आता सध्या आपल्याकडे चालूची जी आहे ते 45 आहे आणि आपण ती
निवारा केंद्राची कपॅसिटी किती आहे साहेब? 45 आहेत. आतापर्यंत मी हिशेब सांगतो तुम्हाला, जुन्नर मध्ये 200 पेक्षा जास्त बिबटे पकडलेत.
बरोबर मग
माझ्या मांजरवाडीत 35 बिबटे पकडलेत.
बरोबर नाही
कुठे आहेत ते? जुन्नर तालुक्यात फक्त 35च बिबटे रेस्क्यू सेंटर मध्ये तुमचे बिबटे 45, मांजरवाडीत एक त्या 35 बिबटे पकडलेत.
बरोबर. आता सध्या बरोबर ऐका ना साहेब,
तालुक्यात किती पकडलेत आणि ठेवलेत कुठं? चुकीचं सांगता, इथून नेता तिकडे सोडताय तुम्ही,
नाही साहेब, ऐका,
आपल्याकडं बघा
कशाला सांगता?
यांनी आता आम्हाला काय सांगितलं माहिती का? बिबट्या ते पकडा आले होते ना, तर त्यांनी काय सांगितलं का आम्ही बिबट्या हिवऱ्यात जर बिबट्या पकडला तर तो आम्ही निमगावला सोडतो, निमगावला पकडला तर तो डिंगोरला सोडतो. हे आता आम्हाला त्यांनी तिथं सांगितले. आता जस्ट हीच माहिती त्यांनी आम्हाला दिली. जे बिबट्या लावायला आले होते तिथं, त्यांनी ही माहिती दिली आम्हाला आता.
हीच फॅक्ट आहे, हीच फॅक्ट आहे.
एक मिनिट, शांत शांत शांत. हा,
आपल्याकडे जेवढे बिबटे आपले एखाद्या ज्या ज्या ठिकाणी अशी घटना घडली दुर्दैवी
यात बदल काय करता येईल? बदल
नाही.
बदल म्हणजे आता आपली कॅपॅसिटीचं काम सुरू आहे
आता हे बघा, मागचं काही काढू नका,
ते चौधरी
आपल्याकडे.
आता पिंजरे लावून घेऊ.
साहेब सांगतात ते बरोबर आहे. चौधरी साहेब,
सांगितले आम्हाला.
नाही, पण ते आमचा
आपण तिथं लगेच पिंजरे लावू.
नाही नाही, ऐका ना.
चौधरी साहेब,
गुन्हा दाखल करून घ्या ना.
हो साहेब,
घेणार ना, का नाही
हो चौधरी साहेब,
साहेब
घेणार?
चौधरी साहेब,
तुमच्याकडे 5 युनिट काय आली ती AI टेक्नॉलॉजीचं काय ते?
चौधरी साहेब, आपण पिंजरा लावू लगेच.
नाही नाही बघा, ते AI तंत्रज्ञान काय आहे की आपल्याकडे एखाद्या ज्या भागामध्ये बिबट्याचा वावर जास्त दिसून येतोय अशा ठिकाणी आता आपण पूर्वी यांना डस दिले होते.
हो वाणी साहेब, पहिला गुन्हा दाखल होऊ द्या मग.
तुम्ही उद्या तो आले का युनिट?
नाही नाही अजून यायचं सर, आपण फक्त डेमो चालू आहे त्याच्यामध्ये 100% आपण ज्या ठिकाणी आवश्यकता आहे तिथं आपण लावूया.
पहिलं ते हिवऱ्यामध्ये लावा.
आपण तुमची चर्चा करून लावतोय.
आणि दुसरं चौधर साहेब, आमचं म्हणणं आहे, आला का सूरज आपला, त्या अधिकाऱ्यांवरती आम्हाला गुन्हा दाखल करायचा आहे. आमचं म्हणणं ते घ्या.
या इकडे या.
ते अधिकारी जे आगावसारखे बोलले, जबाबदार माणसं आहेत, माऊली शेठ हे, नंतर मी बोलत होतो, शेलार साहेबांनी पण ते ऐकलेलं आहे. ही तक्रार जोपर्यंत दाखल करून घेत नाही तोपर्यंत काही लोक काही इथून हलणार नाही. विशेषतः ते अधिकारी हतबल झालेत. जोपर्यंत बिबट्याचे असं हे कायमस्वरूपी काय त्याची उपाययोजना निघत नाही तोपर्यंत काय होणार नाही. आणि ते उपाययोजना ते काही DFO सातपुतेंच्या पण हातात काय आता तसं राहिलेलं नाही. त्यांनी हातबल तर त्यांची दाखवून दिली की पिंजरे लावून पण काय होत नाही, एवढे पकडले तरी आता कुठं न्यायचे, तुम्हाला काय आंदोलन करायचं करा. ठीक आहे, आता त्याची भाषा पण ती मगरुडीची होतीच ती नाही असं नाही.
आता तुम्ही लोकांना सांगा ना, बिबट सफारी काय आहे, त्याच्यात किती बिबटे बसतात, अशीच धुळफेक करणार तुम्ही पुढारी सगळे लोकांवर,
पण आता
मार्ग काढला पाहिजे ना.
लोकांच्या डोळ्यात.
बिबट सफारी बिबट्याची संख्या नियंत्रणात किंवा ती कमी करण्यासाठी अजिबात ती नाही.
किती ठेवणार किती बिबट्याची आहे?
12 बिबट्याची सफारी ती. 12.
तुम्ही त्याला जोरा जोरात सांगा त्या लोकांना, बिबट सफारी, बिबट सफारी.
अहो, तो पर्यटनाचा विषय आहे, तो ऐसा नाहीये.
अहो, असं कसं काय तुम्ही लोकांच्या डोळ्यात धुळफेक का करता?
उपजीविकेचं काय लोकांच्या?
नाही नाही, ते आपल्याला त्याच्यावर कायमस्वरूपी सरसकट जोपर्यंत पकडत नाही ना तोपर्यंत काय होणार नाही. आणि जोपर्यंत सरसकट पकडलेले त्याची उपाय योजना
सरकारमध्ये आहे, तुम्ही काहीतरी अजितदादांना सांगून वगैरे मार्ग काढला पाहिजे ना.
नाही, आता ते त्यांना सांगणं, त्याच्यातून ते उपाययोजना करणं, ह्या सगळ्या गोष्टी सरकार दरबारी मिटिंग झाल्यात. त्यांच्याकडून ते शेड्यूल 1 मध्ये प्राणी असल्यामुळं त्याच्यावर काही निर्बंध आहे, तो शेड्यूल 1 मधून काढला पाहिजे. नाहीतर त्याची स्पेशल केस म्हणून नसबंदीसाठी जे प्रपोजल गेले एकदा रिजेक्ट झालं, परत त्याची संख्या वाढली म्हणून प्रपोजल गेलेले. आता हे सगळे जर तरचा विषय.
बरोबर.
बरोबर. मी काय, थांबा थांबा थांबा.
माणूस आहे का
हे गव्हर्नमेंट कधी सिरियस घेईल माहिती का? जोपर्यंत एक IFS ना ते, हा, म्हणजे तो IS लेवलचा माणूस आहे आणि DFO जोपर्यंत त्यांच्यावर आमच्या लोकांचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत कोण सिरियसली घेणार नाही.
IFS.
आमचं काय वैयक्तिक दुश्मनी सातपुते नाही, पण याच्यावर असा आमचा अर्ज घ्या ना.
सर, आपल्या तांत्रिक काय अडचण आहे का मग?
घेतो ना.
अर्ज नाही हो, अर्ज केराची टोपले जातो, डायरेक्ट दाखल करून घ्या.
नाही, नाही, अर्ज चौकशीवरनं गुन्हा दाखल होतो, तसं नका समजू.
एक मिनिट, किती वाजता घडला हा गुन्हा?
5 वाजता.
5:30 दरम्यान.
5:30 वाजता.
सरपंच
कोणाला कळवलं लोक? कोणी?
नाही, हे 6 वाजता इथं आले हॉस्पिटल.
नाही, यांचं ज्युरिडिक्शन वेगळं आहे, यांना माहिती नव्हतं.
मी शेलार साहेबांचा फोन आला, इकडे निघून आलो. साहेब बार्शीला येतात.
तुम्ही ते
पहिले RFO जे आहेत, ते जागेवर पोहोचले.
तुम्ही पिसेंच्या जागी आहे का?
काय काय?
पिसे साहेबाच्या जागी आहे?
नाही, मी संदेश पाटलांच्या जागेवर, माझ्या खेड आणि आंबेगाव तालुक्याचे इलेक्शन.
तिकडच आहे.
हे इथे शिंदे साहेब आहे.
पण त्यांच्या जागी कोण आहे?
तिथं मॅडम आहे, स्मिता राजहंस मॅडम.
मग राजहंस मॅडम नाहीत का?
नाही, त्यांना नाही,
त्यांना रजा आहे सांगा.
त्यांना
हो, फॉरेस्ट खाता असंच काम करते सगळं.
सब लोकांचा उद्रेक आहे.
मॅडम कुठे? मॅडम
आता चौधरी साहेब.
आहे म्हणून ठीक आहे.
झाड लावून लावून यांनी
हा?
मांजरी मांजरी आहे पुण्याचा, त्याचं प्रशिक्षण होतं अजून.
पैसे कमवले चला, लोकांच्या जीवाशी खेळतात.
किती दिवस?
एकाच दिवसात, आजच्या दिवसातच.
आजच्या दिवसात. मग त्याचा टेम्पररी चार्ज असतो कोणाला?
नाही, एका दिवसात नाही चार्ज दिला जातो,
मगरूर झाले.
ते अजून तिथंच आहेत का?
कंटिन्यू असत, पुण्यातच असतं.
पुण्यातच आहेत का? ते इकडे आज येणारच नाही.
नाही नाही, आमचं
सकाळी.
हो सरपंच साहेब, नाना ते आपलं दाखल करून घेऊ ना, जाऊ द्या ना बाकी.
आम्ही सातपुतेंशी मागाशी बोललोय, ते उद्या इथं पोलीस स्टेशनला येणार आहेत.
चला, हा काय टाइमपासचा विषय
सर.
हा, आमचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्या.
आपलं. हा आमचं त्यांच्या विरुद्ध
सर.
आणि आम्ही खरं बोलतो का खोटं बोलतो?
तक्रार ती घ्या. सरपंच या, सूरज आलाय.
साक्षीदार याच पोलीस स्टेशनचे शेलार साहेब आहे,
हो, शेलार साहेब आहेत.
त्यांची सही आहे साक्षीदार.
त्यांची साक्षी म्हणून सही घ्या, आम्ही खरं बोलतो का खोटं बोलतो.
चालेल, करून घेतो.
आणि ते उद्या सातपुते साहेब आले तर त्यांचं पण इंटरोगेशन तुम्ही करा आणि तसेच त्या पद्धतीने ते दाखल करून टाका.
सर. सर. चालेल सर, ठीक आहे.
नाही, आमचं काय म्हणणं आहे, जोपर्यंत ते दाखल होत नाही तोपर्यंत त्याला सिरियसनेस येणार नाही. ते दाखल झाल्यावर सिरियसनेस येईल, नाही तर होणार नाही ते.
चालेल.
नाही तर आज लय वेळा झाल्या असं. हो माऊली शेठ,
100% ना याच्यामध्ये.
चला आता फिर्यादी कोण
चला घ्या, चला.
हो होत्या ना 100%.
फिर्यादी कोण आहे? फिर्यादी
मी राहतो, नाना आहेत, सरपंच आहे, आम्ही आहे ना फिर्यादी. चला,
बाकीचे शांत बसा.
याचं गांभीर्य सरकारला तरी.